हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी घेऊन आले तुमच्यासाठी आळूवडी रेसिपी, म्हणजेच उकडीच्या आळूवड्या रेसिपी. तर त्यासाठी आपल्याला इकडे एका पातेल्यामध्ये घ्यायचं आहे पाव किलो बेसन आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे मीठ आणि त्यानंतर त्यामध्ये जातील लसणाची चटणी, जे की लसूण मीठ वगैरे जिरं घालून बारीक केलेली मिरची आहेत त्या. आणि त्यानंतर त्यामध्ये जातोय थोडासा ओवा असा चुरून मस्त सुगंधित वास वगैरे येतो मग. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे थोडेसे जिरं पण, आणि हे जिरं पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला सोडा. तर इकडं मस्त असा सोडा वगैरे टाकून घेतला आहे मी. आणि त्यानंतर त्यामध्ये जातं आहे ते म्हणजे हळद. तर हळद पण मस्त टाकून घ्यायची थोडीशी आणि त्यानंतर त्यावरती पिळायचा आहे लिंबू. तर आता तुम्ही म्हणत आहात चला यावरती लिंबू का पिळायचा, तर आपण जेव्हा वडा बनवल्यानंतर खातो तेव्हा आपल्या घशात असं खवखवल्यासारखं होतं, असं काहीतरी टोचल्यागत, तर तेच होऊ नये म्हणून. तर काही काही पानं घशात चावते ती, आता रेग्युलर सगळीच पानं चावते ती, कुठलीच नाही अशी नाही, तर ते चावू नये म्हणून त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लिंबू. आणि मस्त असा एक लिंबू त्या पिठांमध्ये पिळून घ्यायचा आहे. आणि बरं का, हे लिंबू पिळल्यानंतर वड्याला चव पण जबरदस्त येते बघा. अशा बिना लिंबूपेक्षा लिंबू पिळलेल्या वड्या चवीला खूप म्हणजे खूप भारी लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी जी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा तुम्हाला याबद्दल काय वाटतंय. आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये असं पाणी ओतायचं आणि छान असं पातळ पीठ मळून घ्यायचं. तर अशा प्रकारे पीठ मळायचं थोडं थोडं पाणी घालून आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आपण. आणि अशा प्रकारे मी इकडं पीठ मळून घेतलं आहे बघा. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर एक पाच मिनटं ठेवायचं आहे त्याला झाकून, हे म्हणजे असं जरा मऊ होईपर्यंत. तोपर्यंत इकडं आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे मोठं आणि त्या पातेल्यामध्ये पाणी ठेवून आपल्याला गॅसवरती ते पाणी उकळायला ठेवायचं आहे. आणि पाणी उकळायला ठेवायचं झाल्यानंतर आपल्याला ही जी चाळण आहे, जी प्रत्येकाच्या घरात असते मोदकाची चाळण, ती मोदकाची चाळण घ्यायची आहे तीवाली आणि त्याला आतमधून तेल लावून घ्यायचं आहे, जे की यामध्ये वड्या ठेवल्यानंतर खाली चिटकू नये म्हणून मस्त. नाहीतर नाही तेल लावलं की सगळ्या चिटकून बसतात आणि व्यवस्थित उकडत पण नाही आहेत, म्हणून त्याला मस्त असं तेल लावून घ्यायचं. आणि त्यानंतर हे स्वच्छ धुतलेली आळूची पानं घ्यायची ती आपल्याला आपल्याला जेवढ्या वड्या बनवायच्या तेवढ्या मस्त अशी आळूची पानं घ्यायची आणि असं मस्त ताटामध्ये ठेवून आपल्याला हाताने असं थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे पानांना. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, आणि जसंच्या तसंच करू शकता. आता तुम्ही म्हणसाल वड्या तर सगळ्यांनाच येतात, तरी पण काही जणांना येत नसतात, बऱ्याच जणांना येतात, काही जणांना येत पण म्हणजे माहीत नसतं ना कशा बनवायच्या काय, म्हणून त्यांच्यासाठी थोडं सांगण्याचा प्रयत्न करते. तर मस्त असं त्यांना पीठ लावून घ्यायचं आणि असं गोल गोल गुंडळून घ्यायचं आणि ते गोल गोल गुंडळून झाल्यानंतर आपण जी चाळण ठेवलेली होती त्यामध्ये एक एक करून ठेवायचं आहे. तर मी एक एक करून सगळ्या पानांना इकडं पीठ लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ शिल्लक पण ठेवलं आहे, कारण एवढ्या आम्हाला संपत नाही त्या, म्हणून आम्ही त्याची भजी बनवायसाठी पीठ शिल्लक ठेवलं आहे. आणि त्यानंतर या सगळ्या पा पानं पीठ भरलेलं त्यामध्ये ती सगळी पानं आपल्याला त्या चाळणीमध्ये अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहेत बघा उकडायसाठी. एकावरती एक अशी लाईनीनं लावून घ्यायची आणि तेल जरा भरपूर लावायचं चाळणीला, म्हणजे वड वड्या अजिबात चिटकत नाहीत आणि मस्त अशा फुगतात आणि छान अशा उकडून निघतात. आतलं पीठ वगैरे छान उकडतं, थोडं पण कच्चं राहत नाही आहे आतमध्ये. आणि तुम्ही बघू शकता इकडं अशा प्रकारे मी ठेवून दिलं आहे बघा. आणि तेवढ्यामध्येच माझी इकडं चाळण पूर्ण भरलेली आहे बघा. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये त्यावरती एक छानसं ताट झाकायचं मोठं आणि एक पाच दहा मिनटं ठेवायचं उकडायसाठी. आणि तुम्ही बघू शकता इकडं आपल्या वड्या कशा मस्त अशा उकडलेल्या आहेत, छान अशा खुसखुशीत आणि किती फुगलेल्या आहेत. मस्त अशा उकडल्या म्हणजे छान फुगतात पण आणि आतमधलं जे लावलेलं पीठ आहे ते छान शिजतं पण. आणि त्यानंतर एक एक काढून जरा थंड होऊन द्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर मस्त असे चाकूने छोटे छोटे तुकडं काप बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही मोठं पण ठेवू शकता, अर्धा अर्ध छोटं पण करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही ह्याचे तुकडे करू शकता. मी मला जसे तुकडे आवडतात तसे याचे तुकडे कापून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या वड्यांना कापून घ्यायचं आहे एक एक करून. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि कोण कोण अशाच अशाच पण खाऊ शकता वड्या ह्या, कारण हे आता शिजलेल्या आहेत आणि तेलामध्ये तळून पण खाऊ शकता तुम्ही. आणि काही काही जण हायच वड्या थोडंसं पळीभर तेल टाकून तव्यामध्ये असं आपण भाजी भाज भाजी बनवताना कशी भाजी भाजतो थोड्याशा तेलामध्ये, तसे पण नुसत्या भाजून खाऊ खातेत कोण कोण, ज्याची त्याची करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. पण मी ह्या पूर्ण वड्या तेलामध्ये तळून काढणार आहे, कारण आम्हाला तशाच आवडतात. आणि मस्त तळल्या म्हणजे राहतात दोन तीन दिवस टिकतात आणि दोन तीन दिवस खराब पण होत नाहीत बघा. तर इकडं सगळ्या वड्या टाकून मी मस्त अशा तेलामध्ये तळून घेते, तुम्ही बघू शकताय. असं एक थोडं थोडं करून मस्त सगळ्या वड्या मस्त अशा तळून घ्यायच्या आणि छान लालसर होईपर्यंत चांगल्या खरपूस भाजायच्या, म्हणजे आतून पीठ पण सगळं भाजलं जाईल. आणि त्यानंतर ज जशा भाजेल ना तशा एकदम कुरकुरीत भाजल्या, खुसखुशीत झाल्या ना खायला पण खूप छान लागतात.
म्हणून छान अशा लालसर होईपर्यंत चांगल्या भाजायच्या. आणि आपण जेवढ्या चांगलं तळून काढू तेवढ्या जास्त दिवस राहतात. दो एक तीन दिवस तर काहीच होत नाही या वड्यांना बघा. तर बघू शकता इकडं तुम्ही माझ्या छान अशा लालसर व्हायला लागले त्या. आणि आता मी काढून घेते बघा कढईमधून छान अशा. आणि तुम्हाला मी दाखवते कशा बनल्यात. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशा वाटतायत ते. आणि फायनली बघू शकताय तुम्ही तळल्यानंतर अशा छान अशा बनलेल्या आहेत आणि चवीला पण खूप चविष्ट आणि स्वादिष्ट लागतात. तर कशी वाटली आळूवडी रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.